तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अमरावतीपासून जवळच असलेल्या चांदूर बाजार तालुक्यातील लाखनवाडीमध्ये गुणवंत बाबाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासहित इतर राज्याच्या भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. गुणवंत बाबांवर असीम श्रद्धा असणाऱ्या पंधरा हजाराच्या वर भक्तांनी सोमवार दिनांक बारा मे रोजी वैशाखी पौर्णिमेनिमित्त बाबांच्या दर्शनासाठी एकच गर्दी केली. दर सोमवार, गुरुवार आणि रविवारला या ठिकाणी बाबांच्या दर्शनासाठी दूरदूरचे भक्त मोठ्या श्रद्धेने येतात. गोरगरिबांना दुःख व कष्टातून मुक्ती देणारे बाबा म्हणून गुणवंत बाबांची सर्वदूर ख्याती आहे. दूरवरून येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी रस्ता व निवास तसेच स्वच्छतागृहांची व्यवस्था प्रशासनाच्या वतीने करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, अमरावती.